जेव्हा तुम्ही श्रीमंत होणार असे दिसते तेव्हा निसर्ग काही विशेष संकेत तुम्हाला तुमच्या जीवनात मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी निघून जाणार असते आणि मनुष्य करोडपती होणार असतो श्रीमंत होण्याचे अगदी आधी हे तुम्हाला वीज चांगले शुभ संकेत दिसू लागतात या शुभ संकेताकडे कधीही दुर्लक्ष करू नका हे शुभ संकेत तुम्हाला अगोदर सावध करतात की तुमच्या आयुष्यात काही मोठ्या मोठी आनंद बदल होणार आहे आणि देवी लक्ष्मी माता लवकरच तुमच्यावर घरी आगमन होणार आहे माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटली जाते ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीचे अपार कृपा असते त्यांच्या घरात कधीही पैशाची धन धान्याची सुख समृद्धीची कमतरता नसते लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी बहुतेक जण वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहतात ज्या घरात देवी लक्ष्मीचे विशेष आशीर्वाद असतो तेथे कायम शुभ संकेत दिसतात अशी मान्यता चला कौन -कौन आहे चला जाणून घेऊया हे वीस शुभ संकेत कोणकोणते आहेत पण त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा सुख समृद्धीसाठी धनप्राप्तीसाठी कोणते प्रभावी उपाय केले जातात याचे सविस्तर माहिती देखील मी दिलेली आहे त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जर तुम्हाला स्वप्नात पाल दिसली तर तुम्ही ते एक चांगले लक्षण मानले जाते स्वप्नात पाल पाहण्याचा अर्थ असा होतो की तुमच्या आर्थिक समस्या कौटुंबिक समस्या लवकरच दूर होणार आहेत आणि देवी लक्ष्मी तुमच्या वर कृपा करणार आहे जर तुम्हाला घोबड हत्ती मोर केळी किंवा सरडा दिसला तर विश्वास ठेवा की तुमची श्रीमंती होण्याचे स्वप्न लवकरात लवकर आत्ता पूर्ण होणार आहे किंवा तुमचे जे काही स्वप्न आहे असेल गाडी घ्यायच्या असू द्या बंगला घ्यायचा असू द्या किंवा कोणत्याही परीक्षेत पास व्हायचे असू द्या येतेपर्यंत सर्व काही स्वप्न तुमच्याच जे असतील ते स्वप्न तुमचे पूर्ण होणार आहे असे हे संकेत आहेत सकाळी उठल्यानंतर तुमच्या कानावर जर शंकाचा आवाज ऐकू आला तर हे देखील एक चांगले लक्षण मानले जाते सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंकाचा आवाज ऐकू आला तर समजून जा की तुमचे चांगले काय तुमच्या चांगले दिवस आत्ता येणार आहेत तसेच आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणू लागते कोणत्याही कारणाशिवाय आनंददायी आणि हलके वाटते घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगला वाटतो घरात सतत भंग मंगलदायी आणि चांगल्या घटना घडू लागतात जसे की विवाह धार्मिक जसे की विवाह धार्मिक पूजा किंवा होम आव्हान घरातील माणसाचे मन स्थिर प्रसन्न राहते अचानक तुम्हाला सुख समृद्धी धनप्राप्ती होऊ लागते जसे की गुं गुंतवणुकीत नफा मिळणे किंवा जुनी थकबाकी अचानक परत मिळणे किंवा घराच्या आसपास हळदीसारखा पिवळसर रंग दिसणे हे सुद्धा खूप शुभ संकेत मानले जातो तुमच्या स्वप्नामध्ये पांढरा हत्ती साप कमळ किंवा महिला एखादी महिला पाणी भरताना दिसणे हे सुद्धा आर्थिक प्रगतीचे लक्षण आहेत शांत समुद्र किंवा वाहते पाणी देखील स्वप्नात येणे हे सुद्धा चांगले लक्षणे मानले जाते घराच्या बाल्कनीत किंवा घराच्या अंगणात पक्षी विशेषतः कबूतर किंवा चिमण्यासारखे पक्षी दाणे टिपताना दिसणे हे सुद्धा खूप शुभ मानले जाते घरातील तिजोरी किंवा तुमचे ज्या ठिकाणी पैसे ठेवायची जागा असेल जागा सोच्च ती जागा स्वच्छ केल्यास अचानक धनलाभ होतो दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यास पैशाची बचत होऊ लागते वारंवार आर्थिक वृद्धी होऊ लागते आणि त्यात अनुकूलता मिळणे हे संपत्तीच्या वाढीचे लक्षण आहे जर हे लक्षणे दिसू लागली तर घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवणे आवश्यक आहे तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरले जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा की तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे वास्तुशास्त्रानुसार धनप्राप्तीसाठी हा अतिशय चांगला संकेत आहेत आर्थिक अडचणी दूर होतात जर घरात वास्तुदोष असेल तर धनहानी होण्याची शक्यता आहे घरातील तुमच्या व्यक्तीचे जेवण कमी होणे किंवा घरामध्ये कमी जेवण लागणे किंवा कमी जेवणामध्ये सगळ्यांचे पोट भरणे हा देखील अतिशय चांगला संकेत आहे घरामध्ये यामुळे सकारात्मक वातावरण तयार होते सगळे व्यक्ती आनंदी राहतात जर तुम्हाला सकाळी अचानक स्वप्नात तुमच्या आजूबाजूला कमळ दिसले तर तुमचे दिवस बदलणार आहेत हे स्पष्ट संकेत आहेत हे समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे देवी लक्ष्मी तुमच्या जीवनात कृपा होणार आहे लवकरच तुम्हाला धनसंपत्ती मिळणार आहे जर तुमच्या स्वप्नात पिवळे किंवा लाल फुले दिसली तर हे धनसंपत्तीचे लक्षण मानले जाते स्वप्नात एखादे मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते हे आर्थिक लाभाचे आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षणे आहेत जर तुमच्या स्वप्नामध्ये लाल साडी घातलेली स्त्री दिसली हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते स्वप्नात उंचावर चढणे हे प्रगती आणि यशाचे लक्षणे मानले जाते जर तुम्ही काही कामासाठी mm -hmm. बाहेर mm -hmm. कोटे जात असाल आणि वाटे तुम्हाला कावळ्या तोंडात शिका शिका शेकाहारी अन्न किंवा भाकरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला कोठून तरी पैसा मिळणार आहेत जेव्हा तुमच्या जीवनात माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची झोप पूर्ण होते पण ब्रह्म मुहूर्तावर जागृत होतो होते तुमच्या दैनिन देन दैनंदिन दिनचर्या सुधारणा लागते हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात शास्त्रामध्ये असेही म्हटले जाते की जर तुम्ही पहाटे तीन ते पाच या वेळात उठला तर तुमच्या जीवनात दुःखाचे ढग निघून जातात आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर येऊ लागतो जर तुमच्या घरामध्ये कोठून तरी बाहेरून का मुंग्या येताना दिसल्या तर हे देखील संपत्ती मिळण्याचे संकेत आहे तर तुम्ही काळ्या मुंग्यांना पीठ किंवा साखर देऊन संपोष्टीत करू शकता आणि यामुळे आपली संपत्ती वाढते आणि जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील पैशाचे आगमनाची लक्ष्मी आहे लवकरच तुम्हाला पैसे मिळतील जर तुम्ही कपडे घालताना तुम्हाला किंवा कपडे काढताना जर तुमच्या खिशातून पैसे पडले तर ते पैसे मिळण्याचे लक्षण आहेत ज्योतिषीशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या विज उजव्या हाताला आणि स्त्रियांच्या डाव्या हाताला खांज येत असेल तर ते अतिशय चांगले लक्षण मानले जाते याचा अर्थ असा होतो की तुमच्या आयुष्यात तुमच्या जीवनात पैशाच्या संबंधित समस्या आत्ता दूर होणार आहेत आणि तुमचे आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे सकाळी उठताच शंकाचा आवाज ऐकू आला तर ते जीवनात चांगले बदलाचे लक्षणे मानले जाते हे चिन्ह संचो संचित करते हे तुमचे वाईट काळात चांगले काळ काळात बदलणार आहे तसेच तुम्ही आयुष्यात काही मोठे यश मिळू दे मिळू दे शकणार आहे हे घरात पैसा येण्याचे लक्षणे देखील असू शकते जर सकाळी एखादी गाई तुमच्या दारात येऊन हंबरून लागली तर तुमचे तुम्ही ते देवाच्या आशीर्वाद समजावे आणि गाईला भाकरी किंवा गुळपोळी खायला देऊन निरोप घ्यावा याचा अर्थ असा होतो की माता लक्ष्मीने तुमच्या स्वतः दारात येऊन तुमचे दार ठोठवले आहे तज्ज्ञाच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्यात खोल संबंध आहे अशा परिस्थितीत जर तुम्ही सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिले तर समजून जा की तुम्ही लवकरात लवकर तुमचे आर्थिक प्रगती मजबूत होणार आहे आणि तुम्ही श्रीमंत होणार आहोत तुम्ही ऑफिसला जाताना सकाळी किंवा पाच दिवस दररोज कोणीतरी झाडू मारताना दिसले तर समजून जा की आता तुमचे सर्व त्रास दूर होणार आहे देवी लक्ष्मीचा तुमच्यावर कृपा आशीर्वाद राहणार आहे काही प्रभावी उपाय तुम्हाला मी दिले आहेत ते तुम्ही धनवाढीसाठी किंवा कौटुंबिक प्रगतीसाठी करू शकता घरात पिवळ्या आणि लाल रंगाच्या प्रकाशाचा वापर करा घरात पिवळ्या रंगाचा प्रकाशाने सुख समृद्धी वाढणार आहे आणि दिवाळी किंवा इतर शुभ प्रसंगी घरात दिवा लावल्याने आर्थिक वृद्धी होणार आहे शनिवारी विशेष उपाय शनिवारी काळे तेल आणि सरोशीच्या तेलाचा दान करा पिऊ पिंपळीच्या झाडाखाली दिवा लावा सात वेळा प्रदक्षिणा घाला घराच्या बाहेर कबुतरांना धान्य आणि मुंग्यांना साखर मिठाचे मिश्रण द्या निश निष्कर्षण जर या वस्तुशास्त्राच्या उपायाचा योग्य प्रकारे अवलंबन केला तर घरात धन आणि समृद्धी कायम राहते गरिबी गरिबी फिरकत सुद्धा नाही मुख्य दरवाजाच्या ठिकाणे मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सुंदर ठेवा दरवाजावर स्वच्छ सुंदर तोरण म्हणजेच आंब्याच्या पानाचे किंवा फुलाचे पान लावा दरवाजावर स्वास्तिक आणि शुभ लाभ लिहा रात्रीच्या वेळी मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ प्रकाश दिवा लावणे शुभ मानले जाते त्यामुळे लक्ष्मीचा वास राहतो उत्तरेकडील दिशा धनप्राप्तीची शुभ आहे उत्तर दिशेलाही कुबीराची दिशा मानली जाते या ठिकाणी पाण्याचा स्रोत म्हणजे या दिशेस जड वस्तू ठेवू नये कारण यामुळे धनप्रवाह तिजोरी किंवा पैशाची जागा योग्य दिसत नाही तिजोरी किंवा कपाट दक्षिण भिंतीकडे भिंतीला लावून उत्तर दिशेकडे उघडले अशा पद्धतीने ठेवा तिजोरीत लाल कपडा अंतरून त्यावर पैसे आणि दागिने ठेवा यामुळे धनवाढ होते तिजोरीच्या जवळ किंवा आत आरसा ठेवू नका कारण हे अशुभ मानले जाते घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी घरातील तुटलेले किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नका यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते दररोज घरात झाडू मारा गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडा संध्याकाळी घरात दिवा लावा सुगंधी धूप आणि अगरबत्ती वापरा शुभ वृक्ष आणि रोप लावा घरात तुळशीचे रोप लावा आणि रोज त्याची पूजा करा तुळशी तुळशी हे उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवा हे शुभ मानले जाते मनी प्लॅन्ट असल्यास ते झाड घराच्या आर्थिक स्थिती सुधारण्यात घरात आरसा योग्य ठिकाणी लावा आरसा उत्तर किंवा पूर्व दिशेला लावा यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते तिजोरी किंवा पैशाचे ठिकाणी आरशासमोर ठेवू नये यामुळे पैशाची गती होते शयन कक्षात म्हणजे बेडरूममध्ये बेड समोर आरसा ठेवू नये यामुळे वास्तुदोष निर्माण होतो आणि पती पत्नीमध्ये वाद निर्माण होतात घरामध्ये धनसंपत्ती धनसंपत्ती आकर्षित करण्यासाठी मुख्य दरवाजावर लाल कपड्यात सात गोमती चक्र बांधून टाका शुक्रवारी सात कमळाचे फुले देवी लक्ष्मीनेला अर्पण करा या दिवशी चांदीचे नाणे गंगाजल आणि किंवा कुबेऱ्याची मूर्ती जोपताना डोके उत्तर दिशेला आणि पाय दक्षिण दिशेला ठेवू नका सर्व ही सर्व माहिती सार्वजनिक उद्देशानुसार लक्षात घेऊन दिली जात आहे तुमच्या श्रद्धानुसार ज्योतिषशास्त्रात उपाय आणि संकेत वापरून हा व्हिडिओ उद्देश फक्त तुम्हाला चांगले सल्ला देणे आहे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ